मराठा आरक्षणासंदर्भात दिनांक सव्वीस जानेवारी रोजी महाराष्ट्र शासनाने अधिसूचना काढली आहे. त्या संदर्भात हरकत नोंदवण्यासाठी प्राध्यापक अनिल डहाके, जिल्हाध्यक्ष ओबीसी सेवा संघ चंद्रपूर व महासचिव ॲडव्होकेट विलास माथनकर यांनी ओबीसी बांधवांना आवाहन केले. चंद्रपूर पोस्ट कार्यालय येथून ओबीसी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात हरकती सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांना पोस्टाने पाठवले. प्रस्तावित मसुद्यातील तरतुदीनुसार केवळ शपथपत्राच्या आणि गृह चौकशीच्या आधारे जात प्रमाणपत्र देण्याचा प्रकार असंविधानिक आणि ओबीसींवर अन्याय करणारा आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता म्हणत ओबीसींना बुक्का मारण्याचं काम सरकार करत आहे. राज्यघटनेत संविधानात सगे सोयरे किंवा सरसगट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असणे या आरक्षणाचा निकष असताना तरी देखील अध्यादेश काढला तो त्वरित रद्द करा, अशी मागणी प्राध्यापक अनिल डहाके यांनी केली आहे.
मराठ्यांचं ओबीसीकरण करणारा अध्यादेश रद्द करा. मराठ्यांचं ओबीसीकरण करणारा जी आर रद्द करा. मराठ्यांचं ओबीसीकरण करणारा जी आर रद्द करा. जय ओबीसी, जय संविधान, जय ओबीसी, जय संविधान. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला सरकारने एक अधिसूचना काढली, ज्या अधिसूचनेच्या माध्यमातून मराठ्यांचं ओबीसीकरण करण्याचा प्रयत्न हा सरकारचा दिसतो आहे आणि यावरती सोळा फरवरी दोन हजार चोवीसपर्यंत सरकारने हरकती मागवलेल्या आहेत. आणि म्हणून ओबीसी सेवा संघाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या हरकती आम्ही पोस्टाच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई या ठिकाणी आम्ही हे पाठवत आहोत. आणि या माध्यमातून आम्ही सरकारला हे आवाहन करतो आहे की मराठ्यांचं ओबीसीकरण हे थांबवा, हे आमच्या ओबीसीवर अन्याय करणार आहेत. आधीच ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो एकोणीस टक्के रिझर्वेशन आहे आणि यामुळे आधीच ओबीसींना ओबीसींच्या हिस्स्याचं मिळत नाही आणि त्यामुळे मराठ्यांचं ओबीसीकरण करून हे ओबीसींवरती अन्याय करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आम्ही सरकारच्या या जी आरचा निषेध करतो आहे, विरोध करतो आहे. जय ओबीसी, जय संविधान.